नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यात, तालुक्यात आणि एक हजार एकोणतीस जी काही महसुली मंडळ आहे यामध्ये दुष्काळ जाहीर केला होता आणि याकरता विविध सुविधांची, योजनांचीही घोषणा केलेली होती. आता या सुविधांचा आपल्याला जर लाभ मिळवायचा असेल एक शेतकरी म्हणून, तर आता शासनाने नवीन अटी या समोर आणलेल्या आहेत. या नवीन अटी काय आहेत, याचा शेतकऱ्यांवरती कशा पद्धतीने दूरगामी परिणाम होऊ शकतो, याच विषयाची सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, खरीप हंगाम संपून चार महिने झाल्यानंतर शासनाने दुष्काळी तालुक्यातील खरीपाच्या अठरा हजार हेक्टरवरील क्षेत्रावरील पीक पाणी, शेतकरी गट आणि सर्वे नंबरच्या याद्या सादर करण्याचे आदेश महसूल आणि कृषी विभागाला दिलेले आहेत. दुष्काळ सवलती ई पीक पाणी नोंद केलेल्या शेतकऱ्यांनाच मिळतील अशी अट या अध्यादेशामध्ये घातल्याने तलाठी व कृषी सहाय्यकांची आता कोंडी झालेली आहे. तालुक्यातील विविध गावांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने अठरा ते वीस हजार हेक्टरवरील खरीपाच्या भुईमुंग, सोयाबीन, भात, ज्वारी इत्यादी पेरण्या या वाया गेलेल्या होत्या. यामुळे शासनाने विविध तालुक्यांमध्ये दुष्काळ हा जाहीर केलेला आहे. खरीप हंगाम संपून चार महिने झाल्यानंतर शेत शिवार मोकळे पडलेले असताना शासनाने तब्बल चार महिन्यानंतर पीक पाणी शेतकरी याद्या तयार करण्यास शासनाकडे पाठवण्याचे आदेश महसूल आणि कृषी विभागाला देण्यात आलेले आहे. शासन निकषानुसार दुष्काळ जाहीर झालेल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना जिरायत क्षेत्रासाठी प्रति हेक्टरी साडेआठ हजार रुपये मदत मिळण्याचे संकेत असून जे काही विविध दुष्काळग्रस्त तालुक्यातील जे काही दुष्काळग्रस्त क्षेत्र आहे यातील किमान प्रत्येक तालुक्यामध्ये पंधरा ते सोळा कोटी रुपये शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा होण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. शासनाने अध्यादेशामध्ये दुष्काळी तालुक्यातील खरीपाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना निविष्ट स्वरूपात मदत देण्याचा निर्णय झाल्यास शेतकऱ्यांना खते, बियाणे, औषधे इत्यादी मदत थेट शेतकऱ्यांना मिळणार आहे. विविध तालुक्यातील शंभर टक्के जिरायत खरीप क्षेत्राच्या शेतकऱ्यांना सरसकट मदत किंवा गट आणि सर्वे नंबरनुसार याद्या तयार करण्याच्या सूचना कृषी सहाय्यकांना दिलेल्या गेलेल्या आहेत. महाराष्ट्रातील विविध गावांच्या याद्या तयार करण्यास आता सुरुवात झालेली आहे. चार दिवसात संपूर्ण लाभार्थी शेतकऱ्यांची याद्या शासनाकडे पाठवल्या जातील. तर ते तसेच तेहतीस टक्के वीज सवलत, कर्जाचे पुनर्गठन, व्याज सवलत, शाळा शुल्क या सुविधांचा लाभ हा यामध्ये होणार आहे. अभिजित गडदे, तालुका कृषी अधिकारी यांनी पत्रकारांना याविषयी माहिती दिलेली आहे. तर म्हणजेच मित्रांनो, शेतकऱ्यांना आता दुष्काळी सवलती जर मिळवायच्या असतील तर त्यांच्या ज्या काही पिकाचं नुकसान झालं आहे त्या पिकाची सातबारावरती नोंद असणं आवश्यक आहे. ई पीक पाहणी जे ॲप आहे ते ॲपच्या माध्यमातून नोंद केलेली असणं ही आवश्यक आहे. अशा एक ना अनेक अटी आता शासनाने ज्यावेळेस त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये ते पीकच अस्तित्वात नाहीये, पीकच धुळीला मिळून आता चार महिने खरीप हंगाम संपून झालेला आहे, तर आता शासन जागा झाला आहे आणि त्याच्या नोंदी आता शासनाकडनं तपासल्या जात आहेत. यालाच म्हणतात भीक नको पण कुत्रावर, अशी शासनाने शेतकऱ्यांची गत केली आहे. याबद्दल आपलं मत काय आहे? आपल्याला शासनाने काढलेल्या या अध्यादेशाबद्दल काय वाटतं आ-, हे आपण नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आपले काही प्रश्न शंका असतील तेही कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशाच माहितीसाठी पी डी एफ, जी आर व्हॉट्सॲपवरती मिळवण्यासाठी आपण आमचा व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता, ज्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.